प्रबंधभूमी न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
सगळे तिकडे.
नाही सर, नागपूरला
विजूभाऊ, इम्तियाज जलील आता यांनी वक्तव्य केले की इंडिया अलायन्समध्ये येण्याची आमची खूप इच्छा आहे, त्यांनी सांगावं, आम्ही त्या जागेवर निवडणूक लढायला तयार आहे, फक्त आमची इच्छा आहे याची तुम्ही घेणार का त्यांना?
इम्तियाज जलीलचं आत्ताच जे स्टेटमेंट आहे ते आम्ही ऐकलं आहे. आम्ही या संदर्भात हायकमांडशी चर्चा करू आणि खरं तर कोणी पक्षात येत असेल आणि त्यांना प्रदीर्घ असा राजकीय अनुभव आहे, ते पूर्वीसुद्धा चळवळीमध्ये काम करणारे पत्रकार म्हणूनही काम केलं आहे, समाजाची जाण असलेले लोक येत असतील तर त्यांचं नक्की हायकमांडबरोबर चर्चा करून निर्णय घेण्यात येईल. आणि त्यांनी जे इंडिया आघाडीमध्ये येण्याच्या संदर्भात जी चर्चा केली, इंडियाच्या आघाडीचे घटक पक्ष जे आहेत, सोबत आहेत, अलायन्स पार्टनर आहेत, त्याबरोबरही चर्चा करून पुढचा निर्णय करू.
26 लाख महिलांचं खात्याशी आधार कार्ड जे आहे ते लिंकिंग झालेलं नाही, त्यामुळं हप्ता मिळणार का? दोन काय सांगणार?
हे बघा, 3 महिने आता ही योजना आणून महिनाभर झाला, 2-2.5 वर्ष हे लोक काय करत होते त्यावेळेस लाडकी बहीण कुठे गेली? हे सगळे निवडणुकीच्या तोंडावर यांनी 2 महिने महिलांना दिलेले मतासाठी आणलेली दिलेली एक महिलांच्या यांना सन्मानाचं काही देणं घेणं नाही. महिलाच्या लाडक्या बहिणीला त्यांचा आर्थिक संकटातून सक्षमता करण्यासाठी यांचा संबंध नाही आहे. 1,500 होणार काय? 37% इलेक्ट्रिकचं बिल वाढवलं, सगळे महागाई वाढवून ठेवली, सामान्य कुटुंबाला परवडत नाही. 500 रुपये रोज आज चाललेला आहे, 1,500त काय घर चालवणार आहे? त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर हा केलेला एक जुमला आहे आणि हे सर्व केंद्रातील सरकारकडून हे जुमले घेऊन येतात आणि महाराष्ट्रात जुमला वापरतात. पण आता महाराष्ट्रातील जनतेने अशा जुमल्याला काढून फेकून द्यायचा असा निर्धार केला आहे.
Thank you.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.